नमस्कार. तुम्हाला माहिती आहे, आतापर्यंत मला असं वाटत होतं की सोन्याचं मंगळसूत्र म्हणजे तोळ्यांमध्येच, पण असं नाही हं. आज मी आले Aagharkar Saraf Nashik. तुम्हाला माहिती आहे, ह्यांच्याकडे सोन्याच्या मंगळसूत्रांमध्ये इतक्या छान वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत.
सत्यभामाधवं माधवं सत्यभामाधवं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे चार ग्रॅम पासून इथे मंगळसूत्रे सुरू होतात आणि वेगवेगळ्या डिझाईन्स, अप्रतिम अशा डिझाईन्स आहेत, नाजूक साजूक डिझाईन्स आहेत. आपल्याला हव्या तशा डिझाईन्स आहेत. तेव्हा तुम्हाला पण जर मंगळसूत्र घ्यायचं असेल तर आता हा विचार सोडा की मंगळसूत्र घ्यायचं तर डिरेक्टली तोळ्यांमध्येच. तुम्ही एकदा तरी Aagharkar Sarafला व्हिजिट करा. सराफ बाजार, नाशिक.
सत्य.